जम्मू काश्मीर येथे पर्यटन फिरायला गेले असताना, आपल्या कुटुंबासह फिरायला गेले असताना पहलगाम या जम्मू काश्मीर येथील पर्यटन स्थळी जे भ्याड लोकांनी त्यांच्यावरती जो काही भ्याड हल्ला करून त्या लोकांना खून करण्यात आलं, त्या लोकांचा आम्ही अतिशय म्हणजे तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि हलकर्णीकरांच्याकडून आणि पूर्ण भारत देशाकडून आपल्या या ज्या काही हल्ला घडला आपल्या बांधवांच्यावरती, त्याचा आपण
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादींच्या हल्ल्यांमध्ये जे निष्पाप पर्यटक तिथं आपल्या देशातील पर्यटक फिरायला गेले असता त्यांच्यावरती त्यांनी भ्याड हल्ला केला. त्या निषेधार्थ आज हलकर्णी गावामध्ये कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आलं. आपल्या या सुसंस्कृत आणि आपल्या भारत देशात आज जागतिक पातळीवरती आपला देश पुढे येत असताना असला हा घाणेरडा कृत्य जो काही म्हणजे एकदम विघातक लोक जे म्हणतात, ज्यांना दुर्बुद्धी नाही किंवा काही कारस्थान करायचं असेल, असल्या लोकांनी काल जो तिथं फिरायला गेलेल्या पर्यटकांच्यावरती जो भ्याड हल्ला केला, त्यांनी अक्षरशः म्हणायला गेलं तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्या देशात ह्या विकृतीचे लोक आहेत. आणि मला ठणकावून सांगायचं आहे की ह्याच्या पुढे भारत देशामध्ये असलं काही कृत्य जर होणार असेल तर ते यापुढे कदापिही आम्ही ते सहन करणार नाही. भविष्यात देखील देशासाठी म्हणून आमच्याकडून काही नागरिकांकडून जी काही संभावना असेल ती आम्ही उभारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं मी हलकर्णीकरांच्या वतीनं व्यक्त आज व्यक्त.